माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. काल धैर्यशील मोहिते पाटील यांनी पुण्यात खासदार शरद पवार यांची भेट घेतली, तर दुसरीकडे रात्री भाजपच्या सदस्यत्वाचा आणि पदाचा राजीनामा दिला. यामुळे आता धैर्यशील मोहिते पाटील माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान आता मोहिते पाटील यांचे विरोधक असणारे उत्तम जानकर यांनी मोहिते पाटील यांना साथ घातली आहे. त्यामुळे आता भाजपची डोकेदुखी वाढणार असल्याचे बोलले जात आहे. उत्तम जानकर यांनी एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी मोहिते पाटील यांना साथ द्यायची कार्यकर्त्यांची मानसिकता असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. उत्तम जानकर म्हणाले, जी जनतेची भावना असते तीच भावना कार्यकर्त्यांची असते. आमचं शिष्टमंडळ गेल्याच आठवड्यात जाऊन त्यांच्याशी चर्चा करून आलं, पण आमच्या कार्यकर्त्यांचं समाधान झाल्याचं मला अजून दिसत नाही. आमच्या कार्यकर्त्यांनी एक भावना झाली की तुम्ही विधानसभा अपक्ष लढा, लोकसभा अपक्ष लढा किंवा मोहिते पाटील यांच्यासोबत युती करा, काहीही करा, अशा पद्धतीची भावना तालुक्यात आहे. आता जर आम्ही एकत्र आलो तर दोन लाखांचं लीड यावेळी मिळवू शकतं, असंही उत्तम जानकर म्हणाले. उत्तम जानकर यांनी भाजपकडे Solapur लोकसभा उमेदवारीची मागणी केली होती, पण Solapur ची उमेदवारी आमदार राम सातपुते यांना मिळाली. त्यामुळे उत्तम जानकर नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे आता जानकर काय निर्णय घेणार हे महत्वाचे ठरणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना मदत करायची आणि विधानसभेला त्यांची मदत घ्यायची अशी कार्यकर्त्यांची भूमिका असल्याचे जानकर यांनी सांगितले. जर मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आले तर माळशिरस तालुक्यातून दीड ते दोन लाखांचे मताधिक्य मिळेल, असेही जानकर म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.